नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला निर्वसाहतीकरण बघायचंय जगातील. आता याच्यामध्ये तुम्ही म्हणाला भारताचा काय संबंध? येस, भारताचा संबंध आहे. आपलं आशियातलं निर्वसाहतीकरण या ठिकाणी बघायचं आहे, जे की तुम्हाला विविध परीक्षांना त्यावर कळत न कळत प्रश्न येतात. मुख्यत्वे Saralseva ला जास्त प्रश्न या ठिकाणी येतात, हे लक्षात घ्या. आशियामधलं निर्वसाहतीकरण आणि आफ्रिकेमधलं निर्वसाहतीकरण. तर निर्वसाहतीकरण म्हणजे काय? जे युरोपियन लोक होते, ब्रिटिश वगैरे, हे यांनी जे इतर देशांवर कब्जा मिळवलेला होता, त्यांना तो देश कसा सोडून जायला भाग पाडलं, याचं एक थोडं थोडं समरी आपण बघणार आहोत. आणि मला वाटतं एक जनरल सेन्स तुमचा डेव्हलप होण्यासाठी तुम्हाला या गोष्टींचा फायदा होणार आहे. आशियामध्ये काय होतंय, 20वा शतक आहे, पूर्वार्ध आहे, निर्वसाहतीकरण प्रक्रिया वेग घेते आहे. 20वं शतक म्हणजे 1900 पुढे जे असेल ते सगळं 1950च्या पुढचे हे पूर्वार्ध म्हटलेलं आहे. 1900 पासून सुरुवात झाली, 1920, 30 पर्यंत, 40 पर्यंत, 50 पर्यंत, जे आपलं की 1947ला स्वातंत्र्य होतोय त्याचे हे आधीच्या सगळ्या गोष्टी आहेत. एकतर काय झालं, युरोपियन राष्ट्राच्या आपापसामध्ये संघर्ष आहे, पहिलं आणि दुसरं महायुद्ध होत आहे, वसाहतीमध्ये वसाहतविरोधी चळवळी आहे, त्याच्यामुळे चाल नाही. हे लोक वापस का गेले याचे हे तीन कारण आहे. एकतर आपापसामध्ये त्यांचे भांडणं चालू आहे, दुसरं पहिलं आणि दुसऱ्या महायुद्धाने त्यांचा कार्यक्रम वाजला आहे, आणि तिसरं स्थानिकांचा त्यांना विरोध आहे. तीन गोष्टीमुळे ते वापस जाण्यास मजबूर होत आहेत. वसाहतींचं शोषणाचं समर्थन करणं असेल ते युरोपला आता शक्य होत नाहीये. इंग्लंडला अमेरिकेची मदत घेण्यावाचून पर्याय नाही आणि अमेरिकेत तर लोकशाही आली. महात्मा गांधीजी यांच्या नेतृत्वाखाली भारतामध्ये चळवळ कळसाला पोहोचलेली आहे, म्हणजे इंग्लंडला सुद्धा वास्तव्याची जाणीव झालेली आहे. आणि मग त्यांनी ठरवलं की आता आपल्याला काढता पाय घ्यावा लागेल, अंतर्गत स्वायत्तता आम्ही दिली पाहिजे वसाहतींना, त्यासाठी त्यांची पावलं आता पडायला लागली. पहिलं महायुद्ध काय करतंय, जर्मन आणि तुर्कस्तानचा पराभव करतंय, बरोबर आहे. पहिल्या महायुद्धात आपण बघितलं की इंग्रजांनी हरवलं होतं या ठिकाणी. आणि मग त्या ठिकाणी राष्ट्रसंघाने विश्वस्त पद्धती आणली. आपल्याला माहिती आहे पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघ स्थापन केला अमेरिकाच्या पुढाकाराने, जरी अमेरिका त्याच्यात नसला तरी. मग यांनी काय सांगितलं, विश्वस्त. इंग्लंड आणि फ्रान्स हे विश्वस्त म्हणून काम करू, बाबा आम्ही आहोत, तुमचं तुम्ही चालू द्या, आमचं तुमच्यावर थोडंसं कंट्रोल राहील. भारतापाठोपाठ सायप्रस, माल्टा हे देश या ठिकाणी स्वातंत्र्य होत आहेत. 1971ला ब्रिटनने इराणच्या आखातातून सैन्य काढून घेतले, म्हणजे काही 47ला यांचं संपलं नव्हतं, भारतातलं संपलं म्हणून. हे तिकडे 71 मध्ये पार इराणच्या आखातामध्ये होते, पुढे सिंगापूरमध्येही होते, तिथूनही बाहेर पडले. फ्रेंच प्रभुत्वाखालील Indo China, Morocco, Tunisia, Algeria स्वतंत्र झाले. म्हणजे हे सगळे या ठिकाणी पारतंत्र्यात होते. 20वं शतक संपता संपता दक्षिण आफ्रिका स्वतंत्र होते. हे असं सगळं घडत चाललेलं आहे, हे लक्षात ठेवा.
या ठिकाणी आपण बघतोय की वेगवेगळ्या देशांमधून हे बाहेर चाललेले आहे. आता प्रत्येक देशामध्ये कशी प्रोसेस घडली थोडंसं थोडक्यात आपल्याला बघायचंय. मालदीव, पहिला मुद्दा मालदीव. बघा, आपण आता आपलं 1-2 महिन्यापूर्वी थोडंसं संघर्ष झाला होता आपलं लक्षद्वीप आणि मालदीव. 1507 मध्ये काय झालं, पोर्तुगीजांनी मालदीवमध्ये प्रवेश केला. बघा, मालदीववर सत्ता कोणाची होती? पोर्तुगीजांची होती, लक्षात ठेवा. म्हणजे आमच्याकडे गोव्यातील पोर्तुगीजांकडे त्या ठिकाणी खंडणी पाठवू लागली मालदीव हे, म्हणजे गोव्यातून कंट्रोल होत त्यांचं, तुम्ही लक्षात घ्या. मालदीववर जे काही सत्ता आहे ना त्यांची गोव्यातून कंट्रोल आहे. 1573 मध्ये पोर्तुगीजांची सत्ता मलबार येथील मोहम्मद ठाकरू फानू अल आझम याने संपुष्टात आणलेली आहे. कधी? 1573 मध्ये. 1507 ला आले, 1573 ला संपुष्टात आणली. तो सुलतान झाला, डचांशी करार केला, बेटांची जबाबदारी त्यांच्याकडे गेली. तेव्हापासून मालदीवचा सुलतान डचांची सत्ता असणाऱ्या श्रीलंकेकडे खंडणी पाठवू लागला. म्हणजे आता पोर्तुगीज गेले पण डचांना खंडणी पाठवायची. बघा बरं का, मालदीवमध्ये कोण आहे? त्यानंतर हा ब्रिटिशांच्या ताब्यात आहे. म्हणजे आता पोर्तुगीज गेले, फ्रेंच गेले, आता ब्रिटिश. हवाई तळ, रेडिओ केंद्र, ब्रिटिश भात शेती करतायत, मजूर तेथे नेतायत, भारतातले मजूर नेतायत. हे सगळं दुसऱ्यांच्या जीवावर आहे. आईजीच्या जीवावर बाईची उदार, तसाही कार्यक्रम आहे. 1965ला कोलंबो येथे झाला करार आहे, मालदीव स्वतंत्र होत. 1965 पर्यंत पारतंत्र्य आहे ते मालदीव. हे माहित होतं का तुम्हाला? माहित असलं पाहिजे. आम्हाला आमच्या आजूबाजूचे देश आहे, थोडासा त्यांचा इतिहास माहित असावा. एक चांगला विद्यार्थी तुम्हाला बनायचा असेल तर मला वाटतं याची गरज आहे. पुढे काय, श्रीलंका, सिलोन. हे 1798 ते 1948 पर्यंत ब्रिटिशांचं राज्य आहे श्रीलंकेमध्ये. डच आणि पोर्तुगीज काय करतायत? डच आणि पोर्तुगीज या ठिकाणी यांचा पराभव ब्रिटिश करतायत. बघा बरं का, आधी श्रीलंकेवर डच आणि पोर्तुगीजांचं राज्य आहे, पण ब्रिटिश त्यांचा पराभव करतायत. ब्रिटिश या ठिकाणी श्रीलंकेला ताब्यात घेत आहे, तिथे उठाव होत आहेत. कॉफी लागवडीच्या क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी तमिळ मजूर दक्षिण भारतातून नेतात. म्हणजे भारतीयांचा यांनी कार्यक्रमच लावला यार. यांना भारत मोठा देश आहे ना, इकडे कॉफीची लागवड आहे, कॉफी, चहा, रबर, नारळ, ब्रिटिश एकदम म्हणजे नफा कमवत आहेत. श्रीलंका आहे, हा सोन्याची लंका आहे. कोलंबो जागतिक बंदर म्हणून नावारूपाला आणतायत. ब्रिटिश महाविद्यालय विद्यापीठ स्थापन करतायत, बौद्ध धर्माच्या अभ्यासाला प्रोत्साहन देत आहेत. 48 मध्ये श्रीलंकाही मुक्त आहे. बघा कधी 48 मध्ये श्रीलंका या ठिकाणी मुक्त होतो आहे, लक्षात ठेवायचं. पुढे काय, म्यानमार आहे. म्यानमार म्हणजेच ब्रह्मदेश. 1599 पोर्तुगीज म्यानमारच्या राजाचा पराभव. म्हणजे सुरुवातीला कोण घुसलं? पोर्तुगीज घुसले बरं का. म्यानमारमध्ये प्रवेश त्याने केला. 1611 मध्ये म्यानमारमधील विविध राजघराण्यांनी एकत्र आले, पोर्तुगीजांचा पराभव केला, देशाचं एकत्रीकरण केलं. पोर्तुगीजांचा कार्यक्रम आटपोला आहे. मणिपूर आणि आसामच्या भागावर यांनी ताबा मिळवला, विस्तारवादाचा आश्रय घेतला त्या राजांनी. तिथलच्या ब्रिटिशांच्या अंमलाखालील प्रदेशाला धोका उत्पन्न झाल्यामुळे ब्रिटिश आणि म्यानमारमध्ये युद्ध होत आहेत, 3 युद्ध होत आहेत. 1826चं पहिलं युद्ध आहे, ब्रिटिश म्यानमारचा पराभव करते, आसाम मणिपूर ही राज्य जिंकून घेते. म्हणजे बघा बरं, आसाम मणिपूर मधल्या काळामध्ये ब्रह्मदेशाकडे होतं हे आम्हाला माहिती आहे का? आम्हाला ते माहीत असलं पाहिजे, आम्हाला माहीत असलं पाहिजे. फ्रान्स आहे म्यानमारमधला अप्पर बर्मा ताब्यात घेते, म्हणजे इथे पुन्हा फ्रान्सांनी डोकं घातलंय मध्ये अप्पर बर्मावर.
वरचा भाग. तिसऱ्या युद्धामध्ये इंग्लंड मंडाले या भागाचा ताबा घेत आहे. पुढे ब्रिटिशांनी संपूर्ण म्यानमार आपल्या ताब्यात आणलं, म्हणजे आता राज्य ब्रिटिशांचं आहे. सगळा ब्रिटिशांचा हा या ठिकाणचा कारभार चालू झालेला आहे. ब्रिटिश भारताचा एक प्रांत म्हणून यांनी म्यानमारला समाविष्ट केलं, म्हणजे भारताचा हा भाग आहे बाबा असं बघ. म्हणजे आधीपासून खरं म्हणजे म्यानमार हा वेगळा आहे, ब्रह्मदेश वेगळा आहे, पण यांनी ब्रिटिशांनी बाबा आमचा भाग आहे, भारताचा भाग आहे, आम्ही जिंकून घेतला ना. मग 1935चा कायदा आहे, तिथे पुन्हा वेगळा केला यांनी, भारतापासून म्यानमार पुन्हा वेगळा केला. म्यानमारला स्वशासनाची मुभा दिली. 1937 नंतर ऑंग शान यांच्या नेतृत्वाखाली बर्मी इंडिपेंडन्स आर्मी ही संघटना स्थापन झाली. जपानला सहकार्य त्यांनी केलं. ब्रिटिशांची पिछेहाट होऊ लागले. 1945 मध्ये अमेरिकेच्या सहकार्याने म्यानमारमध्ये पुन्हा सत्ता मजबूत केली. देश सांभाळायचा असेल लोकमताकडे दुर्लक्ष करून चालणार नाही हे लक्षात घेऊन ब्रिटिशांनी ऑंग शान यांना उपाध्यक्ष केले की चला तुम्हीच चालवा आता तुमचं शासन. आणि मग 48 मध्ये म्यानमार सुद्धा स्वतंत्र होतो. 47 मध्ये आम्ही, आमच्या नंतर म्यानमार. आता हे झालं आशियामधलं. तुम्ही श्रीलंका पाहिलं, म्यानमार पाहिलं, मालदीव बघितलं, आशियात हे चाललंय. आता इकडे निर्वसाहतीकरण काय होतंय आफ्रिकेमधलं बघा. आता आफ्रिकेमध्ये काय कुठून कुठपर्यंत झालं होतं ते लक्षात घ्या. 1950 ते 65, 15 वर्षाच्या अवधीमध्ये आफ्रिकेतील वसाहती सगळं सगळं म्हणजे 15 वर्षामध्ये सगळ्यांना काढून फेकून फेकून देता येते. आपल्या नंतर बरोबर त्यांची स्वातंत्र्याची चळवळ पण लक्षात घ्या. शिक्षण पद्धती परकीय होती त्यांच्याकडे, नेते वसाहतींना लाभले होते त्या परकीय शिक्षण पद्धतीमधले. अमेरिकन स्वातंत्र्य लढा, फ्रेंच राज्यक्रांती, राष्ट्रवाद यांचं ज्ञान आफ्रिकन लोकांना झालं होतं आणि मग त्यातून राष्ट्रीयत्वाची भावना तयार झाली होती. राष्ट्रवाद उदयाला आला होता आणि मग त्याच्यातली ती बांडुंग परिषद तुम्हाला माहित असली पाहिजे, ती महत्वाची. याच्यावर प्रश्न येतात Saralseva ला सुद्धा. 1947 मध्ये पहिली आशियाई परिषद होते. कोण घेतोय? भारत घेतोय. आशियातले 25 राष्ट्रांचे प्रतिनिधी इथे उपस्थित आहे. प्रादेशिकवादाची संकल्पना या ठिकाणी तयार झाली. ओके, या सगळ्या बाबी आणि याच्या अनुषंगाने 1955 मध्ये इंडोनेशियामध्ये बांडुंग येथे पहिली आशियाई आणि आफ्रिकन राष्ट्रांची परिषद भरते. आशियाई आणि आफ्रिकन दोन्हींचे राष्ट्र आहे. इथे चर्चा होते, एकमेकांना सहकार्य करण्यावर भर दिला जातोय. आफ्रिका ऐक्याची कल्पना पुढे मांडली जाते. H.A. Williams यांनी ती मांडली की सगळे आफ्रिकन लोक एकत्र येऊ. लंडनमध्ये 1900 मध्ये पहिली अखिल आफ्रिका ऐक्य परिषद भरवली गेली होती. ड्युबा कृष्णवर्णीय नेते यांनी पहिल्या महायुद्धानंतर तिला चालना दिली. 1919 मध्ये पॅरिस येथे त्यांची पुन्हा एक परिषद झाली. त्याच्यातून आफ्रिकन लोक एकत्र येत गेले, एवढं लक्षात घ्या. आफ्रिकन लोक एकत्र येत गेले आणि मग त्यांच्यामध्ये ती मँचेस्टरची परिषद आहे. पुढे आफ्रिका खंडातलं वसाहतीकरण, निर्वसाहतीकरण, एकतर 14चं युद्ध आहे, पहिलं महायुद्ध. आफ्रिका खंड या ठिकाणी त्यांच्यामध्ये या युरोपियन राष्ट्रांची सत्ता आहे आफ्रिकेमध्ये, ते लक्षात ठेवा. त्याच्यानंतर अप्रत्यक्षरित्या यांना त्या युद्धामध्ये ओढलं गेलं, जसं भारताला ओढलं गेलं तसं यांनाही ओढलं गेलं त्या युद्धामध्ये, आफ्रिकन नेत्यांना किंवा तिथल्या जनतेला. अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष होते वुड्रो विल्सन. बघा हे नाव महत्वाचं, हे तुमच्या एक जनरल जीकेच्या अभ्यासामध्ये वुड्रो विल्सन तुम्हाला माहित असले पाहिजे. का?
कारण यांनी काय भूमिका मांडली माहिती का, जेव्हा राष्ट्रांनी विश्वस्त या नात्याने वसाहती सांभाळणे योग्य होते, वसाहतींना स्वयंनिर्णयाचा अधिकार मिळणे आवश्यक होते, राष्ट्रसंघाने परस्पर सामंजस्याने असे ठरवले की 1919 मध्ये ब्रिटन, फ्रान्स, बेल्जियम या तीन राष्ट्रांनी आफ्रिकेमधील जर्मन वसाहती आपसापसात विभागून घ्याव्यात, राज्यकारभारावर देखरेख ठेवण्यासाठी एक स्थायी मंडळ नेमावं. म्हणजे जो राष्ट्रसंघ होता का त्याच्यातून काही बदल होत गेले, थोडेसे बदल या ठिकाणी होत गेले, स्वातंत्र्य नाही मिळते. 1920 मध्ये काही वसाहतींचं एकत्रीकरण केलं आणि दक्षिण आफ्रिका हे राज्य तयार झाले. दक्षिण आफ्रिका जे सध्याचं South Africa, Cape Colony, Natal, Orange Free State, Transvaal या ब्रिटिश वसाहतींपासून हा एक देश बनलेला आहे हे लक्षात ठेवा. मात्र ब्रिटिशांचं, गोऱ्यांचं या ठिकाणी वर्चस्व आहे. इजिप्त हे स्वतंत्र राष्ट्र या ठिकाणी होतंय. पुढे Libya, Tunisia, Morocco, Algeria, Ghana ही राज्य एकापाठोपाठ एक स्वतःचं अस्तित्व त्या ठिकाणी हे करतायत, स्वतंत्र होत आहेत. पुढे आफ्रिकेतील आयव्हरी कोस्ट, मादागास्कर, माली यासारखे 12 फ्रेंच वसाहती त्या स्वतंत्र होत आहेत. म्हणजे हळूहळू हळूहळू पारतंत्र्य झुगारून हे देत आहेत. सोमालिया वगैरे या वसाहतीनंतर स्वातंत्र्य होत आहेत. अल्जेरियाला मात्र संघर्ष करावा लागतोय. 62 मध्ये सार्वमत तिथे होत आहे, अल्जेरिया स्वतंत्र होतोय. टांगानिका, झांझिबार यांचं ते टांझानिया असं एक नवीन प्रजासत्ताक तयार होते 1964 मध्ये. दुसऱ्या महायुद्धाच्या काळामध्ये इटलीने इथिओपिया, लिबिया जिंकलेला आहे, तो स्वतःच्या साम्राज्याला जोडला आहे. पुढे मात्र ते इटलीचा हुकुमशहा जो आहे तो याच्यावर हल्ला करतोय, ते आम्हाला माहित असलं पाहिजे. त्याच्यानंतर हे देश हळूहळू हळूहळू स्वतंत्र होत गेले. 1945 मध्ये महायुद्ध संपलं. जर्मन इटलीला आफ्रिकेतील आपल्या सगळ्या वसाहती गमवाव्या लागल्या आणि जे पारतंत्र्यातले लोक होते ते कुठेतरी त्या ठिकाणी स्वतंत्र झाले असं आपल्याला म्हणावं लागेल. म्हणजे दुसरा महायुद्ध जे होतं ना आशिया आफ्रिकामध्ये, त्याने स्वातंत्र्य चळवळीला मोठी त्या ठिकाणी चालना दिली असं या ठिकाणी आपल्या तरी लक्षात येत आहे. म्हणजे पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध यामधून बऱ्याच गोष्टी आपल्या लक्षात येत आहेत. पहिलं आहे, पहिल्या महायुद्धामध्ये टिंबटिंब आणि तुर्कस्तान या राष्ट्रांचा पराभव झाला होता. महत्वाचं राष्ट्र जे हरलं होतं पहिल्या महायुद्धात ते कोणतं मला सांगा? तुर्कस्तान सोबत. उत्तर देता आलं पाहिजे, 4 पैकी आहे. 1935 मध्ये भारतापासून वेगळा झालेला देश कोणता? चला, म्यानमार, मालदीव, श्रीलंका, इराण. 1947 मध्ये पहिली कोणती परिषद भरली? ऐक्य आशियाई अटलांटिक मँचेस्टर. उत्तर देता आलं पाहिजे. बघा या ठिकाणी तुम्हाला दिले बांडुंगला कोणती परिषद घडते, त्याच्यानंतर पॅरिसला काय घडतं आहे, लंडनला काय घडतं आहे, मँचेस्टरला काय घडतं आहे, जोड्या लावा तुम्हाला सांगितलेलं आहे. मित्रांनो, Abhyas Katta ॲप आहे, विविध बॅचेस चालू आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं राज्यसेवा आणि कंबाईनच्या बॅचेसही तुम्हाला या ठिकाणी घेता येईल. मंथली बेसिसवर बॅचेस आहे, अत्यंत माफक शुल्कामध्ये तुम्हाला खूप सारं स्टडी मटेरियल या ठिकाणी आपण देतो आहे. ही डिजिटल बोर्डवरची सिरीज तुमची प्रत्येक विषयाची, प्रत्येक इयत्तेची मी घेत राहणार आहे. आपण MCQच्या माध्यमातून सुद्धा खूप सारा सराव तुमचा करून घेतोय, तेही बघत चला आणि लेक्चर बघत चला, तुमचे रिव्हिजन होत जातील सगळे मुद्दे. थांबतोय, धन्यवाद.